संपूर्ण कर्जमाफी मिळावी आणि सातबारा कोरा व्हावा या मागणीसाठी आज ahmednagar जिल्ह्यातील Ghodegaon येथे हजारो शेतकरी रस्त्यावर उतरले होते. माजी आमदार शंकरराव गडाख यांच्या नेतृत्वाखाली आज कर्जमाफीसाठी भव्य एल्गार मेळावा घेण्यात आला. या मेळाव्यात आमदार bacchu kadu आणि शेकापचे आमदार jayant patil उपस्थित होते.
शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी न देता निकष लावून दिलेल्या कर्जमाफी विरोधात आज नेवासे तालुक्यातील Ghodegaon इथं भव्य एल्गार मेळावा घेण्यात आला. सरसकट कर्जमाफी द्यावी, शेतमालाला हमीभाव द्यावा ही मागणी करत हजारो शेतकरी या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. शिंगणापूर फाट्यावरून निघालेल्या रॅलीत bacchu kadu, jayant patil आणि शंकरराव गडाख बैलगाडीत स्वार झाले आणि हजारो शेतकरी घोषणाबाजी करत Ghodegaon इथल्या कृषी उत्पन्न बाजार समितीत पोहोचले. या हजारोंच्या रॅलीमुळे नगर औरंगाबाद महामार्ग व्यापून गेला होता. यावेळी आमदार bacchu kadu यांनी सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणाचा खरपूस समाचार घेतला.
आणि मुख्यमंत्री वारंवार काय सांगायचे माहित आहे? म्हणजे सरकारच्या तिजोरीवर बोजा पडतं तरी आम्ही कर्जमाफी देतोय. मी ते लिहून ठेवलंय, किती डाव शब्द उद्गारले म्हणून. तर जयंतराव 5 वेळा मुख्यमंत्री म्हणताय का सरकारच्या तिजोरीवर बोजा पडतं. आता मुख्यमंत्र्याचं वजन एवढं आहे, ते जसे गोल गोल आहे तशी त्याची कर्जमाफी पण गोल गोल आहे. कुकून सुरू झाली आणि कुकून निघाली समजतच नाही. आणि मग मुख्यमंत्रींना आम्ही नेहमी सांगायचं का बोजा पडतंय बोजा पडतं. म्हटलं मुख्यमंत्र्याला आठवण दिली, 32-34 हजार कोटीचा बोजा पडतोय आणि 16 लाख कर्मचाऱ्याला 1,65,000 कोटी देत, त्याचा बोजा नाही पडत. 7वा वेतन आयोग लागू केला, एका घरात 4 लोकांना 7वा वेतन आयोग देता तुम्ही, तेव्हा निकष नाही लावले. बायकोले भेटते, पोट्याले भेटते, नवऱ्याले भेटते, तिच्या सासऱ्याले पण भेटते, तेव्हा तुम्हाला बोजा आठवत नाही. त्याला माहित आहे का 16 लाख कर्मचाऱ्यावर सरकार चालतं, त्याले काही बोललं तर आपलं वाटोळं होतं. आणि त्याची भीती ठेवून जर तुम्ही बोंबलत नसाल तर हा शेतकरी तुमच्या सरकारवर नांगर चालवल्याशिवाय राहणार नाही. माय छत्रपती शिवाजी महाराजाची कसम, तुम्ही जर काय शेतकऱ्याला जर छळलं तर आम्ही तुम्हाला सांगतोय, हे काही आईबाईचं टाकर खेळ नाहीये.
तुम्ही विनाकारण जर शेतकऱ्याच्या वाट्याला जाल आणि मोठी फुशारकी मारून घेत असणार, काही भाजपचे कार्यकर्ते, आमदार, आणि आम्ही कर्जमाफी दिली, म्हणलं काय देवेंद्र फडणवीस नागराला गेला होता, तुम्ही कर्जमाफी दिली.
मेक इन इंडिया, मेक इन इंडियाचा नारा पंतप्रधान देतात, मग देशातील शेतकरी जे पिकवतोय ते मेक इन इंडियात नाही का, असा सवाल उपस्थित करत फक्त टाटा अंबानीसाठी हे धोरण आहे की काय, असा सवालही आमदार bacchu kadu यांनी उपस्थित केला.
त्यांनी सभेमध्ये सांगितलं होतं, त्यांच्या भाषेवर लोक फिदा झाले होते, भाई और बहनों, किसान के भी अच्छे दिन आएंगे, किसान को अपनी फसल बेचने में कोई दिक्कत नहीं होंगी. अबे तूर अजून नाही गेली ना राजा, अजूनही घरात आहे. 13,000 रुपये क्विंटलची तूर 3,000 रुपयाला विकावं लागली मोदीजी. महात्मा ज्योतिबा फुलेनं आम्हाला सांगितलं होतं, महात्मा ज्योतिबा फुलेच्या त्या आसूड या पुस्तकावर आम्ही आसूड यात्रा काढली आणि महात्मा फुलेंचं सगळं पुस्तक वाचलं. आणि मग महात्मा फुलेनं काय लिहिलं, अरे कसंही परवडला पण कलम कसंही नाही परवडला. कलम कसंही. आमचे पत्रकार बंधू जर उद्या एखादी बातमी उलटी टाकली, दंगल भी हो सकती है. कलम कशी चालवली त्याच्यावर सगळं आम्ही महत्वाचं असतं भाऊ. शासनाचे निर्णय काय आहे ते आमच्या बाजूने लिहिल्या जाते का नाही जात? मित्रो, कलम कसे, सरकार कलम कसे आहे आणि ते कसं आहे.
दरम्यान यावेळी शेकापचे आमदार jayant patil यांनी देखील पंतप्रधान मोदींवर टीका करत सरकारच्या धोरणाचा निषेध केलाय. प्रतिनिधी शाहिद शेख, jeevan news, Pune metro, महानगराची लाईफलाईन, ahmednagar.